नमस्कार विद्यार्थ्यांनो, इयत्ता नववी विज्ञान व तंत्रज्ञान घटक संच चाचणी दुसरीचा वीस गुणांचा पेपर आहे. तर एकूण प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं आहे आणि कोणते प्रश्न येत आहेत, तुमची परीक्षेची तयारी झाली की नाही बघण्यासाठी आपण हा पेपर इथे दिलेला आहे. आणि माझं नाव आहे सपना टीचर, मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून आहे. सो आपण प्रश्न पहिला बघतोय, गाळेल जागी योग्य शब्द लिहा. याच्यामध्ये दोन प्रश्न दिलेले आहेत दोन गुणांसाठी. पुढचा प्रश्न आहे, खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. तर इथेही दोन गुण आहेत. दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. तर यासाठी चार गुण देण्यात आलेले आहेत. शास्त्रीय कारण लिहा. सौर उपकरणांमध्ये अंतर्वक्र आरसे वापरतात. दोन वटवाघूळ अंधाऱ्या रात्रीसुद्धा कसा मार्ग शोधू शकते ते सांगा. आणि तीन, एका ध्वनी तरंगाचा वेग मीटर पर सेकंद असून तरंग लांबी तीन सेंटीमीटर आहे, तर ध्वनीची वारंवारता काढाई, ती श्रवणीय असेल का? आता प्रश्न तिसरा आहे, खालीलपैकी एका उपप्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. तर इथे व्याख्या लिहा, वारंवारिता, ध्वनीची चाल. आणि प्रश्न दुसरा आहे, बहिर्गोल आरशासमोर वस्तू ठेवल्यास तिची प्रतिमा कशी तयार होते हे किरणाकृतीच्या साहाय्याने दाखवा. पुढील प्रश्न आहे, रिकाम्या जागा भरा. भाग दोनचे प्रश्न आहेत हे. दोन गुणांसाठी दोन रिकाम्या जागा दिलेल्या आहेत. सहसंबंध लिहा, यासाठी एक गुण आहे. स्त्रिया टर्नर सिंड्रोम पुरुषांचा काय बघा. विसंगत पद ओळखायचं आहे, यासाठी सुद्धा एक गुण आहे. आणि खालीलपैकी कोणते दोन उपप्रश्न सोडवायचे आहेत? तर लग्नपूर्वी वधू व वर यांच्या दोघांची रक्त तपासणी करणे गरजेचे आहे का? डी एन ए रेणूचे कार्य कोणते आणि समन्वय म्हणजे काय? त्यापैकी आपल्याला दोन प्रश्न सोडवायचे आहेत. आणि प्रश्न तिसरा आहे, खालीलपैकी एका प्रश्नाचं उत्तर लिहायचे. चेतापेशीची सुबक व नामनिर्देशित आकृती काढा. शास्त्रीय कारण द्या. धूम्रपानामुळे रक्तदाब वाढतो. कशी वाटली तुम्हाला प्रश्नपत्रिका आणि तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे आली की नाही? नसेल आली तर हरकत नाही, अभ्यास करा चांगला. All the best.